बाळासाहेब, तुम्ही चुकलातच. ज्यांना तुमच्या नावाने लोक मतदान करायची त्याच लोकांनी तुमची शिवसेना व बाण गोठविला. महाराष्ट्र म्हणलं की मातब्बर घराण्यांचे वर्चस्व असणारं राज्य, मग ते congress असो, शेकाप असो किंवा आताची राष्ट्रवादी किंवा bjp असो. जेव्हा तुम्ही सेनाची पायाभरणी करत असताल कदाचित तुम्हालाही वाटले नसेल की एवढ्या मातब्बर लोकांमध्ये आपली सेना एवढी मोठी होईल. 1966ला स्थापन झालेल्या सेनेला स्वतःची दखल घेतल्या जाईल एवढे राजकीय अस्तित्व निर्माण करायला 1989 उजाडले, म्हणजे 23 वर्ष लागली. तुम्ही सामान्य सैनिकांच्या बळावर बलाढ्य प्रस्थापितांच्या विरोधात लढा देत राहिले. तुमच्या सभांना गर्दी राहायची, लोकप्रियताही अफाट होती, पण ती मतात परिवर्तित होत नव्हती. महाराष्ट्राच्या सत्तेला तुम्हाला पहिल्यांदा वाटा मिळाला 1995ला. खरे परिवर्तन तुम्हीच घडवून आणले. अत्यंत सामान्य कुटुंबातील लोक, अगदी ज्यांच्याकडे प्रचाराला पैसे नव्हती ती लोक तुमच्या शब्दावर मोठमोठ्या प्रस्थापितांना पराभूत करून आमदार झाली. लोकांना वाटत असेल की हे यश फक्त हिंदुत्ववादी विचाराचे असेल, पण ते सुद्धा खोटे होते. महाराष्ट्र कधीही कट्टरवादी हिंदुत्व लोकांच्या मागे गेला नाही. असे असते तर BJPला मागेच एक हाती सत्ता मिळाली असती. बाळासाहेब, तुमचे यश होते ते जातीविरहित अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या बाण्याचे. तेव्हा सेनेत तुमच्यासोबत कोण होते? गावातील प्रस्थापितांविरुद्ध लढणारे गोरगरीब मराठा, धनगर, माळी, साळी, कोळी, तांड्यावरचे लमाणी, गरीब ब्राह्मण, बुद्धिवादी, शहरातील गरीब चाकरमणी असे सगळे सामान्य लोक तुमच्यासोबत होते. अन्यायाविरुद्ध लढण्यास कोण येईल तर शिवसैनिकच येईल अशी लोकांची भावना झाली होती. त्यामुळेच तुमची सत्ता आली. तुमचे पहिले मंत्रिमंडळ असे होते ज्यात सर्व जाती धर्मांना, अगदी मुसलमानांना पण प्रतिनिधित्व मिळाले होते. अनेक मतदारसंघात निवडून आलेले आपले आमदार अशा जातीचे होते, त्या त्या मतदारसंघात त्यांच्या जातीला 5% सुद्धा मतदान नव्हते. साहेब, तुम्ही खरंच असे सैनिक तयार केले ज्यांनी पक्षासाठी रक्त पण दिले. सेनेच्या नावाने एका दिवसात सर्वाधिक रक्तदान करण्याचा विक्रम पण आपल्या शिवसैनिकांनी केला होता, ज्याची नोंद गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली होती. पुढे सेना वाढत गेली. जशी जशी वाढत गेली तशी तशी अनेक पातळीवर सत्तेत सहभागी होत राहिली. तुम्ही सत्तेत सहभागी कधीच झाले नाही, पण तुमचा अंकुश होता. पण बाळासाहेब, सत्ता काय चीज आहे हे खुर्चीवर बसणाऱ्यांनाच माहीत. त्यामुळेच तुमच्या पक्षातसुद्धा काँग्रेसप्रमाणे मातब्बर घराणी तयार होत होती.
त्यांची अन्यायाविरुद्ध लढण्याची धार बोथट झाली होती. मॅच फिक्सिंगचे राजकारण सुरू झाले होते. त्यांना सत्तेची गोडी लागली होती. त्यांनाच आपण सतत मोठे करत राहिलात. सामान्य माणूस पुन्हा शिवसेनेपासून मागे पडला. साहेब, कदाचित तुम्हाला माहीत नसेल, पण आज त्याच घरंदाज सैनिकांनी भाजपाच्या पाठीने तुमची सेना व बाण गोठवला. अवघ्या 58 वर्षात तुमच्याच सैनिकांनी तुमची शिवसेना गोठवली. तुम्ही सेनेत सैनिकांचे पुढारी होऊ दिले, हेच तुमचे चुकले. साहेब, तुम्ही महाराष्ट्राचे latke पुढारी झालात. ते फक्त तुम्ही कट्टर हिंदुत्ववादाचे पुरस्कर्ते होते म्हणून नव्हे, तर तुम्ही परिवर्तनाची ताकद असणारा एक नेता होते. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीने विजय मिळू शकतो हा विश्वास देणारा एक विचार देणारा नेता म्हणून तुमच्याकडे लोक पाहायचे. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी गरजेचं आहे म्हणूनच सगळे शिवसैनिक किंवा संपूर्ण महाराष्ट्र तुम्हाला मानायचा. सैनिक नसताना सुद्धा आम्हाला दुःख आहे. खऱ्या सैनिकांना तर किती दुःख असेल. अगदी शिंदे गटातील सैनिकांना सुद्धा आज शिवसेना गोठविल्याचे दुःख झाले असेल. या दुःखातून बाळासाहेबांचा विचार टिकून सेना संपवणाऱ्यांना धडा शिकविण्याची ईश्वर सर्व शिवसैनिकांना शक्ती देवो हीच सदिच्छा.